आपण पाहतात Adarsh Bharat 24 News. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त घर घर संविधान उपक्रमाअंतर्गत 10 फरवरी 2025 रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासन, समाज कल्याण, नागपूर यांच्या वतीने पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी संविधान चित्ररथास हिरवी झेंडी दाखवून रवाना केला व सुकेशिनी तेलगोटे, सहाय्यक आयुक्त, नागपूर यांच्या संकल्पनेतून तयार झालेला संविधान चित्ररथ सावनेर तालुक्यात दाखल झाला. या निमित्ताने ग्रामीण व शहरी भागात ठिकठिकाणी संविधान चित्ररथाचे जोरदार स्वागत करण्यात आले. सामाजिक बांधिलकी व सामाजिक सलोखा निर्माण व्हावा तसेच संविधानाचे महत्त्व जनसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचावे हा उदात्त हेतू घेऊन संविधान चित्ररथ सावनेर तालुक्यातील कोथुर्णा, खापा, कोदेगाव नंतर सावनेरकडे रवाना झाला. कोदेगाव येथे संविधान चित्ररथ पोहोचताच उच्च प्राथमिक शाळेचे विद्यार्थी, शिक्षक तसेच कोदेगाव ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच तसेच सदस्यांनी जोरदार स्वागत केले. याप्रसंगी उच्च प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी तसेच उपस्थितांनी संविधान प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन केले. संविधानाचा जयघोष करण्यात आला. तर कोदेगाव येथील माजी सरपंच किशोर गणवीर यांनी संविधानाचे महत्त्व पटवून देत उपस्थितांना संविधानाविषयी मार्गदर्शन केले. याप्रसंगी कोदेगाव येथील सरपंच संगीता उईके, उपसरपंच प्रफुल्ल ठाकरे,
ग्रामपंचायत सदस्य संदीप चोरे,
ग्रामपंचायत सदस्य कैलास पोटोडे, सचिव माधुरी खंडारे, पोलीस पाटील लक्ष्मण राऊत, चिंतामण राऊत, मुख्याध्यापिका दुर्गा वंजारी, रत्नप्रभा मोवाडे, कुमारी चित्रलेखा भेलकर, मनीषा चोरे, अनिल खेडकर, गृहपाल हर्षल चंद्रिकापुरे, समतादूत वंदना गोडबोले, अंगणवाडी सेविका ज्योत्स्ना डोईफोडे, प्रेमिला ठाकरे तसेच आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.